पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते आदिशक्ती माता सच्ची आई देवीची आरती संपन्न. पुण्यनगरीच्या वैभवशाली सांस्कृतिक परंपरेत यावर्षी आदिशक्ती माता सच्ची आई देवीच्या नवरात्री पावन पर्वानिमित्त श्रीमद भागवत कथा तथा नवरात्री कीर्तन महोत्सव भव्यदिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आलाय. ज्ञान नाम प्रेमदानाचा संगम घडवणाऱ्या या धार्मिक उत्सवात भक्ती संगीत, पारायण, हरिपाठ, कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन श्री दगड जीवदया संस्था जवळ आगम जैन मंदिर समोर, कात्रज, पुणे इथं करण्यात आलं. आज पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मातेचं दर्शन घेऊन पुणेकरांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या.
मी आमचेतर्फे, आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बधाई देतो. आज आम्हाला इथे सच्चाई माता मंदिर येथे आरती करण्यासाठी आमंत्रण होती. आज आम्हाला आरती करण्याची सौभाग्य इथे प्राप्त झाली. मी मंदिरचे सर्व ट्रस्टी, सर्व पदाधिकारी व दुग्गड परिवारचे सर्व सदस्यांचे हार्दिक आभारी आहे आणि इथे उपस्थित सर्व भक्तगणांचे फार फार आभार, शुभेच्छा.
यावेळी श्री सुस्वानी माता सच्ची आई माता चॅरिटेबल ट्रस्टचे आयोजक प्रमोद दुगड, मोनल दुगड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हणाले, पुणेकरांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दुगड परिवाराच्या निमंत्रणावरून आता सच्ची आई देवीची आरती करण्याचा योग आला. मंदिरात येऊन अतिशय प्रसन्न वाटलं. दुगड परिवार राबवत असलेल्या विविध सामाजिक उपक्रमांचे पोलीस आयुक्तांनी यावेळी कौतुक केलं. मोनल दुगड म्हणाल्या, माणिकशेठ दुगड यांनी 35 वर्षापूर्वी आदिशक्ती माता सच्ची आई देवीच्या मंदिराची उभारणी केली. नवरात्रीमध्ये विविध धार्मिक कार्य करतायत. यामध्ये ज्ञानेश्वरी पारायण, स्त्रीसूक्त पठण, याशिवाय इथं गोशाला आहे. 400हून अधिक गायांचा सांभाळ आम्ही करत असून इतरांच्या आजारी गायींना इथं आणलं तरी आम्ही त्यांच्यावर योग्य ते उपचार करतो, त्यांची काळजी घेतो. अन्नछत्र 24 तास सुरू असतं. आज दुगड यांची चौथी पिढी देवीच्या सेवेत आहे. प्रमोद दुगड म्हणाले, आदिशक्ती माता सच्ची आई देवीच्या नवरात्री पावन पर्वानिमित्त दरवर्षी विविध धार्मिक उपक्रम आम्ही घेतो. यंदाही धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल आहे. आदिशक्ती माता सच्ची आई देवीच्या नवरात्री पावन पर्वानिमित्त श्रीमद भागवत कथा तथा नवरात्री कीर्तन महोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करतोय. अष्टमीच्या दिवशी महाकुंभ महोत्सव होतोय. यामध्ये 108 जोडपी हवन करणार आहेत. सर्व उपक्रम गौरव दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याचं प्रमोद दुगड यांनी नमूद केलं.
मी आणि आज इथं सीपी साहेबांच्या हस्ते आरती झाली. आज भागवत गीताचं उपक्रम झालं, ज्ञानेश्वरीचं पारायण चालू आहे. उद्यापासून, आजपासून सॉरी, सगळे जे आपले महाराज लोक आहेत त्यांचा कीर्तन महोत्सव आम्ही ठेवलेला आहे. नंतर 30 तारखेला आपण अष्टमीच्या दिवशी 108 जोडपे बसून महाकुंभ हवन इथं करतोय, ते श्रीयुत काली महाराज यांच्या नेतृत्वाखाली. आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावी आणि या देवळामध्ये जी सच्चाई माता, सुस्वानी माता, आशापुरा माता आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि सगळीकडे सुख शांती व्हावी. दिवाळी, दसरा सगळ्यांचा जोरात जोरात जावा ही ती.